लवकरच आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका होणार आहेत आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इनकमिंग चालू आहे. याचं सगळं बरंचसं श्रेय जातं सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांना. ते आज आपल्यासोबत आहेत. नेमका भाजपच्या येणाऱ्या निवडणुकीसंदर्भातली काय भूमिका आहे, सोलापूर जिल्ह्यात वातावरण कसं असणार आहे, या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, सोलापूर जिल्ह्यामध्ये आता काल परवाच अनेक नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर सोलापूरचे सोलापूर जिल्ह्यातले माजी आमदार यशवंत माने, दिलीप माने, राजन पाटील असे अनेक मोठे नेते भाजपमध्ये येणार आहेत आणि याचं क्रेडिट तुम्हाला जात आहे असं चर्चा आहे, काय सांगाल?
नाही, याचं क्रेडिट माझं नाही, याचं क्रेडिट भारतीय जनता पक्षाच्या माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या कामाचं आहे. आपण पाहतो की राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जी लोकं येतात ती स्वतःच्या भागाचा, मतदारसंघाचा विकास व्हावा, त्यांचा जनाधार कधी टिकेल जेव्हा भागाचा विकास होईल, भागातल्या लोकांचे प्रश्न सुटतील आणि ते प्रश्न सोडवण्याची क्षमता भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये आहे आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आहे. याचा खात्री त्या लोकांना पटलेली आहे, म्हणून त्या लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण पाहतो की भारतीय जनता पक्ष हा देशातला, राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि त्यावेळी सोलापूर जिल्ह्यामध्ये या पक्षाचा विस्तार व्हावा आणि या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी भाजपला विस्ताराची आवश्यकता आहे ज्या भागामध्ये, त्या भागामधल्या नेत्या मंडळींनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपण पाहतो की माढ्यामध्ये आदरणीय बबनदादा शिंदेंचा खूप मोठा प्रभाव आहे. त्या ठिकाणी त्यांनी स्वतःचं खूप मोठं नेटवर्क उभं केलेलं आहे आणि सहकारामध्ये त्यांचं खूप मोठी ताकद त्यांची आहे. आणि असं नेतृत्व जेव्हा भारतीय जनता पक्षासोबत येईल तेव्हा त्या भागामध्ये नक्की भारतीय जनता पक्षाचा विस्तार मोठ्या प्रमाणावर होईल. त्यासोबत आपण मोहोळचे आदरणीय राजन पाटील मालक आपण पाहतो, त्यांनी त्यांच्या भागामध्ये खूप प्रभावी नेते म्हणून काम करतात आणि असे प्रभावी नेते भारतीय जनता पक्षामध्ये आले तर निश्चित भारतीय जनता पक्षाला त्याचा फायदा होईल. यशवंतराव माने जे असतील, खास करून सोलापूर उत्तरमध्ये किंवा सोलापूर शहरामध्ये आदरणीय दिलीप माने मालक असतील, यांचाही खूप मोठा प्रभाव आहे. आणि असे सगळे प्रभावी लोकं जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये येऊन काम करतील तेव्हा भारतीय जनता पक्षाचा विस्तारही होईल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपण पाहतो की भारतीय जनता पक्ष हा जिल्हा परिषदेवर निर्विवाद सत्ता आणली पाहिजे या उद्देशानं काम करतोय. आम्ही आमच्या महायुतीतल्या सगळ्या सहकारी पक्षांना सोबत घेऊन महा जिल्हा परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकेल आणि त्यात भारतीय जनता पक्ष हा मुख्य पक्ष असेल. त्यासोबत सोलापूरची महानगरपालिका असेल, त्याही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा ची महानगरपालिका चिन्हावर निवडून आली पाहिजे ही भावना आमच्या प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची आहे. आणि त्या अनुषंगानं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या ज्या लोकांना पक्षात घेणं अपेक्षित आहे, जे त्या भागातले प्रभावी नेते आहेत, नगरसेवक आहेत, अशा लोकांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये झालेला आहे. आणि यामध्ये शहरातले सगळे नेतृत्व असतील आणि खास करून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बारकाईने या संदर्भात निरीक्षण केलं आणि या गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्या केलेल्या आहेत.
येणारी जी निवडणूक आहे जिल्हा परिषदेची, ते भाजपा स्व- स्वबळावर लढणार की महायुती म्हणून लढणार, या संदर्भात काय चर्चा चालू आहे?
नाही, आमचं प्राधान्य भारतीय जनता पक्ष महायुतीमध्ये लढण्याचंच आमचं प्राधान्य असेल. ज्या ठिकाणी महायुती होणार नाही त्या ठिकाणी आम्ही स्वबळावर लढू. पण नक्की एक उद्देश तर नक्की आहे की सोलापूरची जिल्हा परिषद असेल किंवा राज्यातली प्रत्येक जिल्हा परिषद असेल आणि सोलापूरची महानगरपालिका असेल, यावर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला पाहिजे, ही भूमिका घेऊन भारतीय जनता पक्ष काम करतो.
एकंदरीतच येणाऱ्या काळामध्ये आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा हा राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातोय आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता यावी यासाठी प्रयत्न करत असल्याचे अ, पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.